रायगड लोकसभेचे उमेदवार खासदार सुनील तटकरे हेच असतील- महेंद्र दळवी. महायुतीतील सर्व पक्षांनी एकत्र येत उमेदवारीचा विचार करायला हवा. रायगडचे खासदार सुनील तटकरे आहेत, त्यामुळे त्यांनीच इथे निवडणूक लढायला हवी. कामाचे स्वरूप पाहिले तर तटकरेंचं जिल्ह्यातील काम जास्त आहे. अनंत गीते 6 वेळा खासदार मंत्री होते, तेव्हा ते तटकरे एवढा निधी आणू शकले नाहीत. सुनील तटकरेच या लोकसभेचे उमेदवार असतील. Bureau report, Tej Marathi news.
थेट महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, भाजप आहे, अजित पवार गट आहे आणि शिंदे गट आहे. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीच्या बाबतीमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. भाजपचे धैर्यशील पाटील प्रचार करतायत, तर दुसऱ्या बाजूला तटकरेंनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. एकूणच महायुतीमध्ये अशा पद्धतीचा भविष्यामध्ये संघर्ष उभा राहील. शिंदे गट अशा वेळेला काय भूमिकेमध्ये असेल, काय सांगाल?
नाही, एकंदर 2 दिवस भारतीय जनता पार्टीच्या जे मेळावे झाले त्याच्यामधून जे भाष्य काही नेते मंडळांचं समोर आलं, खरं तर अशा पद्धतीने चर्चा होऊ नये असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. महायुतीमधले सगळे घटक पक्ष असतील त्या पक्षाने एकत्र येऊन उमेदवारी निश्चित करण्यासंदर्भातला विचारविनिमय करावा. परंतु रायगडची परिस्थिती वेगळी आहे. रायगडमध्ये विद्यमान खासदार आदरणीय तटकरे साहेब आहेत, राष्ट्रवादीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्याच्यामुळं आमचं सगळ्यांचं मत असंच आहे की तटकरे साहेबच या ठिकाणी निवडणूक लढले पाहिजेत, कारण त्यांचा तो अधिकार आहे, हक्क आहे. आणि त्यामुळे अशी जी काय चर्चा होते ही फार चुकीची आहे. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण निश्चित करायला पाहिजे, कारण ही जर लोकसभा चर्चा होत असेल तर विधानसभेला देखील अशा पद्धतीने चर्चा होईल, मग महायुतीमध्ये दरार निर्माण होईल. असं न करण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने याच्यामध्ये लक्ष देऊन खऱ्या अर्थाने याला वेळीच त्याच्यामध्ये सजेशन किंवा निर्णय द्यायला पाहिजे असं माझं व्यक्तिमत आहे. पण इन जनरल सगळ्या रायगडवासियांना माहीत आहे की लोकसभेचे उमेदवार आदरणीय तटकरे साहेब असतील.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून अनंत गीते हे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. दुसऱ्या बाजूला जर सुनील तटकरे आणि धैर्यशील पाटील यांच्यामध्ये जर संघर्ष निर्माण झाला तर भविष्याच्या काळामध्ये अनंत गीते यांचा विजय निश्चित आहे का? कसं बघता या राजकारणाकडे?
नाही, असं नाही आहे. बघा, एकंदर कामास्वरूपात आपण बघितलं तर तटकरे साहेबांचं जिल्ह्यामधलं काम अस्मरणीय आहे. आपण आतापर्यंत बघितलं असाल की मागच्या टर्ममध्ये त्यांनी जेवढा निधी आणला, तर गीते साहेब 6 वेळा खासदार होते, मंत्री होते, पण एवढा का निधी आणू शकले नाही आहेत. आज लोकांना विकास काम पाहिजे आहे, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी किंबहुना ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी तटकरे साहेबच या ठिकाणी लोकसभेचे खासदार असावेत अशी सगळ्यांची दाटून इच्छा आहे आणि ते विजयी होणार याच्यामध्ये कुठेही शंका घ्यायचं कारण नाही आहे.